नमस्कार, Jummy's Kitchen मध्ये आज मी आपल्याला Palkachi Bhaji दाखवणार आहे. आता मी ह्या भाजीसाठी एक मोठा पालकाची जुडी घेतलेली आहे. आता ही पालकाची पानं मी एकत्र करून बारीक कापून घेत आहे. अशा प्रमाणे सर्व पालक कापून घेऊया. आता मी हे पॅन तापत ठेवलेलं आहे, त्याच्यात दोन मोठे चमचे तेल घातलेलं आहे. त्याच्यात आपण प्रथम जिरं घालू, साधारण एक चमचावर. आता जिरं तडतडलं आहे. आता ही आलं लसूण पेस्ट घालूया, जरा मिक्स करून घेते, परतून घेऊया. आता त्याच्यात हळद घालून घेते अर्धा चमचा, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, हिंग अर्धा चमचा आणि कांदा दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहे. आलं लसूण पेस्ट एक चमचा घातलेली आहे आणि लाल मिरच्या तीन घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया आणि तेलात परतून घेऊया. आता तेल तापलेलं आहे. आता आपण कांदा परतून घेऊया. कांद्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातला आहे, कारण पालकामध्ये पण मीठ असतं, त्यामुळे आपल्याला जसं पाहिजे त्या प्रमाणात मीठ घाला. आता आपण कांदा आधी परतून घेऊया. आता ही मी चार चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे, ही तीन तास पाण्यात भिजवून घेतलेली आहे. ही मुगाची डाळ आपण आता कांद्यामध्ये घालूया.
आता हा आपण दोन छोटे टोमॅटो घेतले आहे, ते पण आपण भाजीमध्ये घालून घेऊया. आणि आता हे मिश्रण चांगलं परतून घेऊया. आता मी जरा ह्याच्यावर झाकण ठेवते, म्हणजे लवकर शिजला जाईल. म्हणजे आपली मुगाची डाळ चांगली शिजलेली आहे, पण मी ही बारीक गॅसवरती जवळजवळ दहा मिनिटं ठेवलेली आहे. आता ह्याच्यात आपण पालक घालून घेऊया. पालक घातल्यावर एक मोठा चमचा दही असं फेटून घेऊन त्याच्यावर टाकायचं, कारण त्यामुळे पालकाचा रंग बदलत नाही, हिरवागार राहतो. हे घालून घेतलेलं आहे. आता ही धणे जिऱ्याची पूड एक चमचा घालत आहे, गरम मसाला अर्धा चमचा घालत आहे, म्हणजे मोठा अर्धा चमचा, आणि कसुरी मेथी आहे छोटा चमचा पूड करून घेतलेली आहे, त्यांनी फार छान चव येईल. आता आपण सर्व मिक्स करू आणि पुन्हा एकदा त्याला वाफ देऊया. आता आपण चांगल्या तऱ्हेने परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया. एक पाच सात मिनिटं बघूया भाजी झाली की. आता आपण झाकण काढून बघूया, वाफ आली आहे. भाजीचं तेल बाजूला झालंय, म्हणजे आपली भाजी परफेक्ट झालेली आहे. भाजी अतिशय सुंदर झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, माझी रेसिपी आवडली असेल तर मला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढील सर्व रेसिपी आपल्याला बघायला मिळेल. आता ही आपली पालकाची भाजी तयार झालेली आहे. धन्यवाद.